वा, घ्या म्हणलं की किती पटकन ऐकलं हो तुम्ही. चांगली गोष्ट आहे, चला घ्या. गोड भजन करायचंय, गोड. तिकडे माग त्या पटांगणावर बसलेले घ्या ना हातवर. हा कसं घेतलं बा, घ्या हातवरती बा. गोड भजन करायचंय. बाळूमामा माझे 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 बाळूमामा माझे, मी बाळूमामाचा. जय हो टाकळीकरा. माझे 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 बाळूमामा बाळूमामा माझे, बाळूमामा माझे, मी बाळूमामाचा. बाळूमामा माझे, बाळूमामा माझे, मी बाळूमामा.
जगद्गुरु तुकाराम सर्व साधू संतांची बाळूमामाच्या नावानं रखुमाई, रखुमाई. साधू संतांनी काय केलं? वाढवण्याचं काम केलं. म्हणून त्यांच्यासारखं जगामध्ये कोणीच नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण त्यांचं गुणगान गायलं पाहिजे, कारण ते चंदनासारखे स्वतः झिजतात पण जगाचं कल्याणच करून जातात. स्वतः झिजले हो. मामांचं चरित्र उघडून पाहिलं, मामांना ओळखत नसायचे अगोदरचे लोक, हे म्हणायचे यांनी केलं असं. मामा साध्या वेशात होते, नाही का? साध्या वेशात जरी असले ना, जगाचा मालक त्यांच्या दर्शनाकरता आतुर व्हायचा. तुम्ही आम्ही इथं बसणारे लोक, प्रत्येकाला पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाची ओढ असते का नाही? पण सगळ्याला वाटतं पांडुरंगाचं दर्शन व्हावं, पांडुरंगाला वाटतं बाळूमामाचं दर्शन व्हावं. हो, स्वतः जगाचा मालक रूप बदलून घेऊन बाळूमामाच्या दर्शनाला आला होता. किती मोठी ख्याती असेल विचार करा. हो, मामांची ख्याती आपण शब्दात वर्णन करू शकत नाही. चंद संत हे चंदनासारखे असतात, स्वतः झिजतात, जगाचं कल्याण करून जातात. म्हणून आपण त्यांचं नाव घेतलं पाहिजे, नामजप केला पाहिजे. म्हणून महाराज अभंगाच्या शेवटच्या
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी,
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी,
तैसे तुम्ही जगी संत जन, तैसे तुम्ही जगी अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
कैसे तुम्ही जगी संत जन, कैसे तुम्ही जगी संत जन, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
तुका म्हणे गुण
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगे, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगे.
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगे.
तुका
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगे.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. अभंगाचा अर्थ असाच असेल मी म्हणत नाही, वेगळा असू शकतो, पण माझ्या गुरुवर्यांनी माझ्यापर्यंत जे पोहोचवलं ते पुरेपूर तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जे बरोबर असेल साधू संत समजून घ्या, जे चुकीचं माझे मला परत या ठिकाणी पहा सेवेला पूर्णविराम आपल्याला द्यायचा आहे. कारण की पाहायला गेलं तर मामांची ख्याती फार मोठी आहे, शब्दात वर्णन करू शकत.